हाय फ्रेंड्स, आज आपण कांद्याची पात घेतले. कांद्याची पात कशी करायची हे बघूया. तर ह्याच्यासाठी मी दोन गड्डी कांद्याची पात घेतले आणि साफ करून घेतले. ह्याच्यात काय कचरा बिचरा काय आहे का म्हणून. तर हे आता मी बारीक चिरून घेते, असे एकदम बारीक चिरून घेऊया. पूर्ण बारीक चिरून घेतले. दोन्ही गड्डी मी असे बारीक चिरून घेतले. मी इथं थोडीशी मूग डाळ घेतले, भिजायला ठेवले थोडी, म्हणजे जेणेकरून लवकर शिजावं म्हणून. पाच सहा कळी हिरवी मिरची आणि पाच सहा कळी लसूण घेतले, ते वाटून घेतले थोडासा मीठ टाकून. आता मी फोडणी देणार आहे. गॅसवर कढई ठेवले, पात धुवून घेतले मी दोन पाणी स्वच्छ. एक ते दीड पळी तेल टाकून घेतले. हे वाटलेली लसूण आणि मिरची त्याच्यात टाकून घेऊया. थोडीशी हळद, त्यात पात टाकून घेऊया, धुवून घेतलेली आहे. काय नाही, एकदम साधी आणि सोपी आहे आणि खूप छान होते. आपण त्याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया. मी नॉर्मली डाळ भिजून घेतले थोडीशी आणि धुवून घेतले आणि आपण त्याच्यातच ॲड केले कांदा पातामध्ये. ह्याच्यात ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळे पाणी वगैरे काही टाकायचं नाही. कांदा पाताला पाणी सुटतं, त्यामुळे याच्यातच मला सुकीच करायचे, लय काही पातळ नाही करणार आहे मी. त्याच्यावर आपण पाच ते दहा मिनटं ताट ठेवून शिजून देऊया, नंतर बघू. आता आपली भाजी तयार झाली आहे. त्याच्यात मी थोडासा एक चम्मच कुट्टा टाकते. अगदी आपण पोहे खातो ना त्या चम्मचनेच एक चम्मच टाकले. आपली भाजी आता तयार झाली आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा, खूप छान भाजी होते. हे बघा किती सुंदर भाजी झाली. आता आपण भाजी खायला घेऊ शकतो. नक्की ट्राय करा तुम्ही पण. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण एक नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय, धन्यवाद.